पंचशील विद्यामंदिर शाळेत विद्यार्थ्यांना ड्रेस व वही वाटप. नगर येथील सिद्धार्थनगरमधील पंचशील विद्यामंदिर शाळामधील सर्व विद्यार्थ्यांना मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीने वह्या वाटप करण्यात आल्या. तसेच अनेक दानशूरांच्या मदतीने एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शालेय ड्रेस वाटप करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष व शिवसेना दक्षिण जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, शिवसेनेचे अनिल शिंदे, आनंदराव शेळके, संभाजी कदम, सचिन जाधव, प्राजयंत गायकवाड, रवींद्र कांबळे, राजेंद्र आल्हाट, प्रवीण महाराज लोखंडे, पोपटराव पाथरे, पांडुरंग घोरपडे, सुनील क्षेत्रे, नितीन कसबेकर, राष्ट्रवादीच्या काँग्रेस महिला उपाध्यक्ष सुनीता वालेकर आदींसह विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. यावेळी बोलताना बाबूशेठ टायरवाले म्हणाले, काही शाळेत मुलांना वह्या, ड्रेस नाहीत, त्यासाठी सर्वांना समान शिक्षण दिले पाहिजे. स्पर्धेच्या युगात मोठ्यांची मुले पुढे जातात तर गरिबांची सुविधा अभावी जाते. म्हणून गेली अनेक वर्षे समाजसेवा म्हणून मुलांच्या शिक्षणाला हातभार म्हणून गरजू मुलांना मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीने वह्या वाटप केले जाते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेखर उंडे यांनी केले. प्रतिनिधी महेश कांबळे.
यांचा एक फोटो घ्या या बाजूने कॉर्नरवरून. सगळ्यांच्या हातात माझे सगळ्यांचे चेहरे आले पाहिजे हा फोटोमध्ये.
सुरू करतो.
हा, मी सन्माननीय अध्यक्ष बाबूशेठजी टायरवाले यांना विनंती करतो.
हा, करा हात खाली आता सगळ्यांनी. भारत माता की. अण्णाभाऊ साठेंचा. आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या एकशे पाचव्या जन जयंती निमित्ताने उपस्थित आमच्या जिल्हा प्रमुख आदरणीय अनिल शिंदे साहेब, शहर प्रमुख सचिन जाधव साहेब, तसेच आमच्या महापौर संभाजी कदम आणि उपस्थित सर्व मान्यवर, आता मी जास्त लोकांचं नाव घेत नाही, उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनी बांधवांनो, प्रत्येक वर्ष आपण या ठिकाणी वही वाटप करत असतो. आमचे पात्रे साहेब प्रत्येक ठिकाणी जाऊन वह्या, गणवेश सगळे गोळा करून गोरगरीब जनतेसाठी, विद्यार्थीसाठी देत असतो.
कारण पैसेवाल्याच्या मुळे मोठ्या शाळेत शिकतात, इंग्रजी शाळेत शिकतात, महिन्याला दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजार फी देऊन ते शिकतात. पण गरीब विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी त्यांना वह्या पुस्तक भेटत नाही. कारण गेल्या पंधरा दिवसापासून या नगर जिल्ह्यात शेवगाव नगर शहरात आम्ही पाच हजार वही या वर्षी वाटायचा आम्ही संकल्पना घेतलेला आहे. कारण माननीय शिवसेना प्रमुखांनी एक समाजसेवा करण्याचे विचार आम्हाला दिलेले आहे आणि ते विचार घेऊन आज शिंदे साहेब महाराष्ट्रात काम करतात आणि एकनाथ शिंदे साहेबांचा विचार घेऊन आम्ही या महाराष्ट्रात नगर नगर जिल्ह्यात गोरगरीब जनतेसाठी काम करतो. नेहमी शिंदे साहेब सांगतात, अठरा अठरा तास शिंदे साहेब.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.